दरम्यान सनदी अधिकाऱ्यांच्या रजा मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या आहेत. भारत पाकिस्तान युद्ध सदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी या रजा रद्द केल्या आहेत. मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी आणि इतर सनदी अधिकारी यांच्या या रजा रद्द झालेल्या आहेत. आयुक्त भूषण गगराणी हे मुलाच्या पदवीदान समारंभासाठी अमेरिकेत जाणार होते, मात्र सध्याची परिस्थिती पाहता मुख्यमंत्र्यांनी या रजा रद्द केलेल्या आहेत. मुंबई हे एक आंतरराष्ट्रीय शहर आहे आणि पाकिस्तानचा डोळा जर का हा युद्धाचा व्याप वाढत गेला, आवाका वाढत गेला तर पाकिस्तानची नजर, वाईट नजर मुंबईवर सुद्धा असू शकते. ते पाहता नागरी समस्यांची चिंता करण्यासाठी, काळजी घेण्यासाठी महापालिका आयुक्त सगळ्यात महत्त्वाचे ठरतात आणि त्यासाठी आता सगळे महत्त्वाचे अधिकारी मुंबईत ठाण मांडून बसणार आहेत. अजय सोनवणे आपले प्रतिनिधी याविषयी अधिक माहिती देत आहेत. अजय,
पाहतोय आपण सनदी अधिकाऱ्यांची जी आहे ती रजा रद्द जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. दुपारी सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये त्यांनी थेट आदेश दिलेले आहेत की कोणीही सुट्टीवरती जाणार नाही. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महापालिकेचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी हे सुद्धा अमेरिकेमध्ये जाणार होते, मुलाच्या पदवीदान समारंभासाठी जाणार होते. मात्र मुख्यमंत्र्यांनी त्यांची रजा रद्द केलेली आहे. आणखी काही सनदी अधिकारी आहेत, IAS officer आहेत, त्यांच्या सुद्धा रद्द केलेले आहेत. खरं तर मुंबई हे महत्त्वाचं शहर आहे, आर्थिक राजधानी आहे आणि यामध्ये कुठल्या प्रकारची घटना घडू नये यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते महापालिका आयुक्तांची जबाबदारी असते आणि म्हणूनच महापालिका आयुक्तांची रजा जी आहे ती रद्द केलेली आपल्याला पाहायला मिळते. मंत्रालयातील सुद्धा अनेक अधिकारी जे आहेत ते रजेवरती जाणार होते, त्यांच्या रजा सुद्धा मंजूर झालेल्या होत्या. मात्र कुठेतरी आपण पाहतोय की युद्ध सदृश परिस्थिती आहे आणि त्यामुळे मुंबईतील जे काही महत्त्वाच्या पदावरती सगळे अधिकारी आहेत त्यांच्या रजा ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद राजू, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर त्यामुळे आता महत्त्वाचे प्रशासकीय अधिकारी, महत्त्वाचे सेक्रेटरीज, मुंबई पोलीस आयुक्त असतील, महापालिका आयुक्त असतील आणि अन्य महत्त्वाचे अधिकारी असतील, त्यांना महाराष्ट्रात मुंबईत ठाण मांडून बसावं लागेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.